नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की. कोल्हापूरमध्ये 1987पासून स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र आणि IVF specialist म्हणून कार्यरत आहे. कोल्हापूरच्या पहिल्या IVF बाळाचा जन्म जो आहे तो 1996मध्ये आमच्या पत्की हॉस्पिटलमध्येच झाला आणि IVFमधल्या विविध प्रकारच्या ज्या टेक्नॉलॉजी जसजशा विकसित होत गेलेल्या आहेत आता, की फ्रीजिंग असेल, व्हिट्रिफिकेशन असेल, मायक्रो मॅनिप्युलेशन असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या लेसर असिस्टेड हॅचिंग असेल, या सगळ्या प्रकारच्या उपचार प्रक्रिया आमच्या हॉस्पिटलमध्ये पण त्या त्याप्रमाणे त्या त्या काळाप्रमाणे विकसित होत गेल्या आणि त्याच्यामुळे यशाचं प्रमाण हे वाढत गेलं. आज आपण थोडक्यात बोलणार आहोत IVFमधलं यश म्हणजे नेमकं काय, IVFमधलं यशाची व्याख्या काय, काय झालं म्हणजे आपलं IVFची क्रिया, IVFची ट्रीटमेंट यशस्वी झाली. तर त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यातल्या व्याख्या आहेत, पण पेशंटच्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे ते आपण बघूया. आता IVFमध्ये स्त्री बीज हे पत्नीचं बाहेर काढून घेतलं जातं आणि पतीचे शुक्रजंतू घेऊन प्रयोगशाळेत गर्भ तयार केला जातो आणि तो गर्भ पुन्हा त्या मातेच्या गर्भाशयामध्ये आपण रोपण करतो आणि त्याच्यानंतर ती pregnancy एस्टॅब्लिश होते. ही जी सगळी प्रक्रिया आहे ह्याला आपण IVF म्हणतो. तर हा गर्भ आपण ट्रान्सफर केल्यानंतर 14 दिवसानंतर पहिल्यांदा आपण ब्लडची तपासणी करतो किंवा युरिन pregnancy टेस्ट करतो आणि त्या ब्लडच्या pregnancy मध्ये बीटा HCG नावाचं हॉर्मोन चेक केलं जातं. ते पॉझिटिव्ह जर असेल तर ती pregnancy झाली असं त्याला म्हणतात. आता ती pregnancy झाली म्हणजे आपलं सर्वार्थानं आपल्याला यश मिळालं का? नाही मिळालं. ह्या यशाला म्हणतात बायोकेमिकल pregnancy. म्हणजे फक्त तुम्हाला pregnancy एवढं कळलं, हे समाधान झालं, निश्चित समाधान झालं, पण ह्याचा आउटपुट आत्ता आपल्याला ह्याच्यातनं लगेच आपल्याला यश आलं असं ह्याला म्हणता येत नाही. ह्याच्या पुढचा जो टप्पा असतो तो साधारणपणे 6 ते 8 आठवड्याला जेव्हा आपल्याला सोनोग्राफीवर गर्भ दिसायला लागतो आणि त्याचे हृदयाचे ठोके दिसायला लागतात तेव्हा त्याला म्हणतात क्लिनिकल pregnancy. म्हणजे सुरुवातीला आपण गर्भ रोपण केला, त्याचं इम्प्लांटेशन झालं आणि त्याची ब्लड टेस्ट पॉझिटिव्ह आली, त्याला म्हणलं आपण बायोकेमिकल pregnancy. त्या बायोकेमिकल pregnancy चं रूपांतर झालं क्लिनिकल pregnancy मध्ये. क्लिनिकल pregnancy च्या टप्प्यानंतर आपल्याला समाधान झालं निश्चित, पण अजून आपल्याला पूर्णपणानं समाधान ते झालेलं नाही आहे. त्याच्या पुढची जी तपासणी असते ती विविध प्रकारच्या बाळ हे जेनेटिकली चांगलं आहे ना बघायच्या विविध प्रकारच्या काही ब्लडच्या टेस्ट असतात, सोनोग्राफीच्या टेस्ट असतात. त्याच्यातून बाळ हे जेनेटिकली चांगलं आहे ना, शारीरिकदृष्ट्या हेल्दी आहे ना, त्याच्यात कुठले शारीरिक विकार व्यंग काय नाही ना, हे सगळं साधारणपणे 18 to 20 वीक्सला आपल्याला समजलं की एक पुढचा टप्पा आपण गाठला. तरीसुद्धा अजून पूर्णपणानं समाधान झालेलं नाही आहे. जेव्हा 9 महिन्यानंतर त्या पेशंटची प्रसूती होऊन चांगलं हेल्दी बाळ जेव्हा त्या जोडप्याला मिळेल तेव्हाच ते खरं यश आहे. जन्म झाल्यानंतर ते बाळ जेव्हा आम्ही IVFची प्रक्रिया केली आणि त्याच्यानंतर ते बाळ जेव्हा त्या जोडप्याच्या हातात दिलं आणि बालरोग तज्ज्ञांनी बघून आणि सर्वांनी बघून ते बाबा हेल्दी आहे, सगळ्या दृष्टीने चांगलं आहे असं जेव्हा कळेल तेव्हा त्याला खरं यश आलं असं म्हणतात आणि ह्याला म्हणतात take home baby success rate. त्यामुळं IVFमध्ये नुसतं बायोकेमिकल pregnancy रेट आला, pregnancy पॉझिटिव्ह आली किंवा सोनोग्राफीवर गर्भ दिसला, ह्याच्यात समाधान पेशंटलाही नसतं आणि डॉक्टरनाही नसतं. शेवटी फायनली जेव्हा Take Home Baby 9 महिन्यानंतर बाळ हेल्दी अवस्थेतलं जेव्हा आई आणि बाळ दोन्हीही हेल्दी अवस्थेमध्ये घरी जातात तो खरा आनंदाचा क्षण असतो. आणि म्हणून IVFचा सक्सेस रेट हा जेव्हा कॅल्क्युलेट केला जातो तो हा Take Home Baby rate हाच महत्त्वाचा आहे. प्रत्येक रेटला महत्त्व आहे, बायोकेमिकल किती आहे, क्लिनिकल किती आहे, पण ते काही वेळेला बायोकेमिकल pregnancy होते पण पुढं ब्लिडिंग होतं, गर्भपात होतो. काही वेळेला पुढं pregnancy होते पण बाळामध्ये काहीतरी दोष दिसायला लागतो, त्यामुळं pregnancy टर्मिनेट होते. त्यामुळं final take home baby rate हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हीच कन्सेप्ट पेशंटलाही समजावून सांगणं आवश्यक आहे की pregnancy झाली हा टप्प्याटप्प्याचा हा प्रवास आहे आणि ह्या प्रवासाचा शेवट चांगलं healthy mother and healthy baby ह्याच्यात ह्याचा शेवट झाला तर हा प्रवास खऱ्या दृष्टीने सुखकारक झाला असं म्हणता येईल. धन्यवाद.